नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस व शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे. यांची वेगळी ओळख अशी आहे, राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील काही निवडक मतदारसंघाचेच उमेदवार जाहीर केले आहेत. लातूर जिल्ह्यातील लातूर ग्रामीण मतदारसंघातून संतोष नागरगोजे यांची उमेदवारी राज ठाकरेंनी महिनाभरापूर्वी जाहीर केलेली आहे. ते नागरगोजे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलो. त्यांच्याशी आपण भेट घेऊन नेमकं त्यांचं विजन काय आहे मतदारसंघाचं हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार संतोषजी.
नमस्कार. नमस्कार
बघा, तुम्ही असे भाग्यवान आहेत की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व गोपीनाथ मुंडेंनी केलं होतं, कारण लातूर ग्रामीण मतदारसंघ हा पूर्वी रेणापूर विधानसभा मतदारसंघ होता, बरोबर आहे?
हो हो हो.
म्हणजे त्या काळात गोपीनाथ मुंडेंनी केलेले जे रस्ते आहेत मतदारसंघाचे ते अजून टिकून आहेत, बरोबर आहे?
हो. हां.
मग एक त्यांना मानणारा असा प्रचंड मोठा वर्ग होता. त्या मतदारसंघात विलासरावांचे कनिष्ठ सुपुत्र धीरज देशमुख हे आत्ता मागच्या 5 वर्षापासून आमदार आहेत. त्याच्या पूर्वी 2 आमदार काँग्रेस पक्षाचेच होते, काँग्रेस पक्षाने बदलले, बरोबर?
हो हो. हो.
आणि या मतदारसंघामध्ये रमेश आप्पा कराड ज्यांनी 2 वेळा निवडणूक लढवली आणि मागच्या वेळा त्यांनी निवडणूक लढवली नाही तर त्यांना विधान परिषदेवर घेतलं.
हो.
म्हणजे या मतदारसंघात पुन्हा भाजपचा एक आमदार झाला, 2 आमदार आहेत.
हो हो. दोन आमदार. हो.
आता अशा मतदारसंघाकडे तुम्ही पाहताना कसं बघता, कारण तुम्ही या मतदारसंघातले रहिवासी आहात आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही लोकांमध्ये आहात, काय जनभावना आहे सांगा मला.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा मतदारसंघ खरं तर गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या आधिपत्याखाली, छत्रछायेखाली वाढलेला मतदारसंघ. आणि कारण आता 2009च्या पूर्वी लातूर मतदारसंघ जो होता त्याच्यामध्ये लातूर शहर आणि लातूर तालुका होता.
बरोबर.
आणि रेणापूर मतदारसंघामध्ये परळी आणि रेणापूर तालुका.
बरोबर.
तर या दोन मोठ्या नेत्यांचं नेतृत्व या मतदारसंघाला लाभलेलं आहे.
बरोबर.
परंतु ज्यावेळेसपासून हा मतदारसंघ वेगळा झाला, 2009ला मतदारसंघ वेगळा झाला आणि त्यावेळेसपासून सुरुवातीला समजा काँग्रेसला 2009ला वैजनाथदादा शिंदेच्या रूपानं आमदार झाला मिळाला, कारण आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांकडे बघून लोकांनी मतदान केलं.
बरोबर.
परंतु नंतरच्या काळामध्ये आपल्यामधून आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब दोघंही निघून गेले आणि त्याच्यानंतर मात्र आता परिस्थिती अशी आहे की मतदारसंघ अक्षरशः पोरका मतदारसंघ झाला आहे.
अरे बापरे.
मतदारसंघातील जनतेची भावना अशी आहे की आपल्याला वाली कोणीही राहिलेला नाही, अशा प्रकारची भावना मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. याचं कारण असं आहे की आज जर समजा आपण बघितलं, आता तुम्ही आता उल्लेख केला की मुंडे साहेबांच्या काळात झालेले रस्ते टिकून आहेत. आज जर समजा परिस्थिती बघितली की बोरी हे गाव, लातूर तालुक्यातलं बोरी गाव, तर ते बाबळगावपासून एक 7-8 किलोमीटरवरती आहे. म्हणजे बाबळगावच्या शिवारातून तो बोरीला जायला रस्ता जातो.
बरोबर. जावं लागतं. बरोबर.
त्या गावाला जर आज तुम्ही गेलो बोरीला, तर समजा तिथून त्या बोरीला जाण्यासाठी प्रचंड खराब रस्ता आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड, नागरिकांचे बेहाल होत आहेत.
बरोबर.
तुमचं जे बाबळगाव गाव आहे धीरज देशमुखांचं, जे ग्रामीणचे आमदार आहेत, त्याला खेटून आहे ना बोरी, त्या गावचा तुम्ही रस्ता करू शकत नाहीत का?
बरोबर.
किंवा बोरीहून समजा आता तिथे उमरगाव म्हणून गाव आहे, उमरगावहून आता भाडगावला जायचा रस्ता आहे, तो अत्यंत खराब रस्ता आहे. हे म्हणजे हे आमदाराच्या गावचं सांगतोय. त्याच्यानंतर माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे, त्यांचं भोकरंबा गाव आहे, भोकरंब्याहून डिगोळ 2 किलोमीटर आहे, भोकरंब्याहून डिगोळला जायला रस्ता नाही.
बरोबर.
डिगोळवरून नंतर डिगोळच्या 10 किलोमीटरवर रामेश्वर, 10-12 किलोमीटरवरती, त्या डिगोळवरून वांगदरी मार्गे रस्ता आहे, तिथं त्या वांगदरीला डिगोळून जायला रस्ता नाही.
बरोबर.
म्हणजे रमेश आप्पा कराड जिथं आमदार आहेत आणि माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे ह्यांच्या दोघांच्या गावाच्या मध्ये एक 10-15 किलोमीटरचा रस्ता आहे, तिथं रस्ता नाही. तिथला रस्ता हे 5 वर्षामध्ये यांना लक्ष देता आलं नाही किंवा ते करू शकले नाहीत. मग जर समजा जे आमदार आजी माजी आमदार आहेत, एक विधान परिषदेचे आमदार, हे रनिंग आमदार धीरज भैया देशमुख, ह्यांच्या आजूबाजूच्या 5 किलोमीटरमध्ये जर रस्ते नसतील तर म्हणजे मुंडे साहेब आणि विलासराव देशमुख साहेबांनी ज्या पद्धतीने विकास केला होता किंवा ज्या पद्धतीने त्यांचं सर्वसामान्य लोकांकडे, रस्त्यांकडे, सगळ्या समस्यांकडे लक्ष असायचं, परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे की यांचं कुठल्याही समस्येकडे लक्ष नाही, रस्त्याच्या नाही, शेतकऱ्यांच्या नाही, हे म्हणजे मतदारसंघातल्या लोकांना भेटायला तयार नसतात, अशी परिस्थिती या मतदारसंघात करून ठेवलेली आहे. म्हणून लोकांना असं वाटतंय की आता वाली कोण राहिलेलं नाही. कारण आता तुम्ही बघा की सोयाबीन मध्यंतरी आता जवळपास वर्षभरापासून 4,000 ते 4,500 रुपयाच्या मध्ये होतं.
बरोबर.
4,000 ते 4,500 रुपयामध्ये सोयाबीन परवडू शकत नाही.
होय.
आपल्या इथे 7 क्विंटलचा उतारा आहे, 4,500 रुपये दर धरलं तर 30-31 हजार रुपये होतात आणि उत्पादन खर्च सुद्धा 30-31 हजार रुपये एकरी.
होय. बरोबर आहे.
आणि मग सोयाबीन परवडत नाही, विमा मिळत नाहीये, अनुदान मिळत नाही. ह्यांनी काही विमा अनुदान मिळवून देण्यासाठी काही प्रयत्न केले नाहीत, काहीच म्हणजे एकाही प्रश्नावर ह्या लोकांनी काम केलेलं नाही. आणि म्हणून जनता वैतागलेली आहे. जनता चांगला सक्षम तिसरा पर्याय बघते. आणि मला असं वाटतं की मी गेल्या पक्षस्थापनेपासून किंवा त्याच्या अगोदरपासून जनतेमध्ये आहे, लोकांमध्ये आहे आणि मी अनेक आंदोलनं, म्हणजे शेतकऱ्याची समस्या निर्माण झाली की माझं आंदोलन असतंच. मी अतिशय टोकाची आंदोलनं केलेली आहेत. नुसते आंदोलनच नाही तर शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन असेल, शेतकऱ्याच्या मदतीचे कार्यक्रम असतील, अनेक उपक्रम मी शेतकऱ्यासाठी घेत असतो. सत्ता नसताना सुद्धा मी अनेक शेतकऱ्यांच्या समस्या सोडवलेल्या आहेत किंवा शेतकऱ्यांसाठी काम करतो आणि यांच्याकडे सत्ता असून सुद्धा हे करत नाहीत, म्हणून लोक मला तिसरा पर्याय म्हणून स्वीकारतील, एक चांगला पर्याय म्हणून असं मला वाटतंय.
असं तर मला हे सांगा, आता समजा धीरज देशमुख हे विलासरावांचे सुपुत्र आहेत, म्हणजे त्यांनी राजकारण तर घरातच शिकलंय, लहानपणापासून बघितलंय.
हो हो हो.
ते समजा लोकांशी भेटत नाहीत, लोकांचे प्रश्न सोडवत नाहीत, ह्याचं कारण काय असेल?
काय झालंय की समजा 2009ला वैजनाथदादा शिंदे निवडून आले, 2014ला त्र्यंबक नाना भिसे निवडून आले. ह्यांनी काही खूप कामं केले होते किंवा कामामुळे नव्हते निवडून आले. विलासराव देशमुख साहेबांचं मानणारा जो वर्ग होता त्या वर्गाने साहेबांकडं बघून त्यावेळेस मतदान केलं. परंतु साहेबांच्या पश्चात म्हणजे जेव्हा धीरजभैया देशमुख उभा टाकले त्यावेळेस त्यांना जाणीव झाली होती की आपण निवडून सरळ सरळ निवडणूक लढवून निवडून येणार नाही.
अच्छा.
जो मतदारसंघामध्ये मॅनेजमेंट झाली की आता मला सांगा, शिवसेनेच्या ताब्यामध्ये त्यावेळेस समजा उद्धव ठाकरे सेना असं नव्हतं, शिवसेना होती.
हम्म, हम्म. बरोबर.
शिवसेनेच्या ताब्यामध्ये 2-4 ग्रामपंचायती होत्या फक्त, एकही जिल्हा पंचायत समिती सदस्य, एकही जिल्हा परिषद सदस्य नसताना सुद्धा, आणि भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये अनेक जिल्हा परिषद सर्कल होते, पंचायत समिती म्हणजे अनेक, म्हणजे भारतीय जनता पार्टीचं वातावरण चांगलं होतं.
होय. काहीच नाही. बरोबर.
तरी सुद्धा जर समजा कोणत्या आधारे म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कोणत्या आधारे हा मतदारसंघ शिवसेनेला सोडला आणि शिवसेनेनं कोणत्या आधारे सोडला, तर ह्याचं उत्तर आहे की तडजोड, आर्थिक तडजोड खूप मोठी झाली.
बरोबर.
ज्या सचिन देशमुख जो शिवसेनेचा कार्यकर्ताही नव्हता अशा माणसाला आणलं गेलं आणि अशा माणसाला निवडणुकीसाठी उभं केलं गेलं.
बरोबर.
म्हणजे हे जगजाहीर तडजोड होती, मोठी तडजोड होती.
बरोबर.
कारण सरळ सरळ निवडणूक लढून, कारण 10 वर्षामध्ये काही काम केलेलं नव्हतं, 10 वर्षात आमदारांनी काँग्रेसच्या, त्याच्यामुळे आपला पराभव होईल या भीतीने ही मोठी तडजोड झाली. आणि ते सेटलमेंटच्या राजकारणाला समजा धीरजभैया देशमुख, ठीक आहे, लोकांनी ठरवलं की आता धीरजभैया देशमुख आमदार झाले, सेटलमेंट होऊन का होईना झाले, परंतु त्याच्यानंतर त्या 5 वर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं लोकांना संपर्क करायला पाहिजे होता त्या पद्धतीनं केला नाही. का केला नाही याचं कारण असं आहे की मला असं वाटतं की यांना कळून चुकलंय, आपल्याकडे कारखाने आहेत, विलासराव देशमुख साहेबांचं मोठं नाव आहे, त्यांना मानणारा वर्ग आहे आणि ते लोक आपल्याला मतदान करणार आहेत आणि शेवटी आपल्याकडे पैसा आहे, पैशाच्या जीवावरती आणखीन काहीतरी आपण सेटलमेंट करू, सेटलमेंट करून जर समजा आपल्याला आमदार होता येत असेल तर लोकांचं काम करायची काय गरज आहे, ही भावना त्यांची झालेली आहे, म्हणून त्यांनी काम केलेलं नाही.
होय. हम्म, हम्म, हम्म.
कारण त्यांच्या काळामध्ये कोरोनाचं संकट जनतेवरती आलं, म्हणजे प्रत्येक गावचे, एकही गाव असं नाही की ज्या गावातला व्यक्ती गेला नाही.
कुणाचे नातेवाईक गेले, कुणाच्या जवळचा, कुणाच्या घरातला माणूस गेला कोरोनामध्ये.
बरोबर.
आणि तशा परिस्थितीमध्ये लोकांना अक्षरशः आता आपण सगळ्यांनी परिस्थिती बघितली आहे, मी स्वतः बघितले, तुम्ही बघितले, हॉस्पिटलच्या बाहेर जागामध्ये मिळाली नाही म्हणून तडपडून लोक मेले.
बरोबर.
काही जणांना ऑक्सिजन मिळाला नाही म्हणून काही जण मेले. काही जणांना ते रेमडेसिवीर इंजेक्शन जे 1000 रुपयाचं होतं ते ब्लॅकमध्ये 25-40 हजारला विकलं जात होतं, ते घेणं शक्य नव्हतं म्हणून काही जणांचा जीव गेला.
बरोबर. बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये लोकांचे जीव जात असताना, म्हणजे एकही गाव असं नव्हतं की जिथल्या लोकांचा जीव गेला नाही, त्या परिस्थितीमध्ये या आमदारांनी काय केलं? आमदार म्हणून यांनी जे काम करायला पाहिजे होतं किंवा लोकांना वाचवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते ते त्यांनी केले नाहीत. तुटका फुटका संतोष नागरगोजे कारेपूरला, रेणापूर तालुक्यातल्या कारेपूरला मी 2 महिने कोरोना सेंटर चालवलं.
वा.
मी कोरोना काळामध्ये पानगाव आणि परिसरातल्या 40 गावांमध्ये मी राशन वाटप केलंय घरोघर.
हम्म.
ज्या गोरगरीब घर आहेत, ज्यांना घराच्या बाहेर पडतात, मी राशन वाटप केलंय. आर्सेनिक अल्बम म्हणून गोळ्या होत्या, लोकांची रोगप्रतिकारक शक्ती मी वाटप केल्या, गाव घरोघर वाटप केल्या.
हम्म.
मी जर करू शकतो तर तुम्ही किती करू शकत होता? तुम्ही तर आमदार होतात, सत्ता सत्ता ऐश्वर्य सगळंच आहे तुमच्याकडे, परंतु तुम्ही कसल्याही प्रकारचे त्यावेळेस प्रयत्न केले नाहीत.
खरं आहे.
आणि रमेश आप्पा कराडांकडे MIT आहे, MIT असताना सुद्धा त्यांनीही कसल्या प्रकारचे प्रयत्न केले नाहीत.
बरोबर.
हे कुठं होते हेही लोकांना माहिती नाही. आणि मग मला हे सांगायचं की जर समजा जीवघेणं संकट आलं, ठीक आहे, छोट्या मोठ्या संकटाला तुम्ही नाही आलात, लोक माफ करतात, म्हणजे करतील. जीवघेणं संकट आल्यास तुम्ही येत नाहीत का?
आता मला तुम्ही हे जसं आता धीरज देशमुखांचं म्हणलं तुम्ही मॅनेज करून हे करून, तर रमेश कराडांना समजा जर निवडणूक लढवायची असेल, आत्ता ते उमेदवार राहणार असतील, तर मग त्यांना असं वाटत नाही का की अरे आपण 2 वेळा पराभूत झालोय, तर या वेळा जिंकायचं असेल तर आपण लोकात जायला पाहिजे? ते काय जात नाहीत लोकात?
मी तेच म्हणतो की त्यांना आणखीन खात्री नाही आता, कारण 2 वेळा पराभव झाला, त्याच्यानंतर त्यांना विधान परिषद मिळाली आणि 2 वेळा ज्यावेळेस निवडून खरंच विधानसभेला येणार अशी परिस्थिती झाली होती त्यावेळेस वर समजा भाजपच्या नेत्यांना मॅनेज करून मतदारसंघ सोडून घेतला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आताही मतदारसंघ आपल्याला राहणार की नाही राहणार याच्याबद्दल त्यांच्याही मनात शंका आहे. आजही ते समजा आता परवा आपण बातमी बघितली की शिंदे सेनेनं हा मतदारसंघ मागितला आहे, त्याच्यामुळं तिकीट मिळणार का, मतदारसंघ राहणार का, असे अनेक प्रश्न आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळं त्यांचं आमदारकीचं स्वप्न पूर्ण झालंय.
बरोबर.
आमदारकी त्यांना ज्या आयुष्यात त्यांना एकदा आमदारकी पाहिजे होती ते विधान परिषदेच्या माध्यमातून पूर्ण झाली आहे. आणि त्याच्यामुळं कामं करायचे का, कशासाठी करायचे मग कामं?
हम्म.
तिकीट मिळणार आहे का नाही हे बी माहीत नाही, मतदारसंघ सुटणार आहे का नाही हेही माहीत नाही, आणि आमदारकीचं स्वप्न होतं तेही पूर्ण झालं, त्याच्यामुळे कामाचा काही विषय नाही.
संतोषजी, जसं आता तुम्ही हे 2 मुद्दे सांगितले, एक परवा तुम्ही लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंदोलन केलं, जे आंदोलन एवढं गाजलं, आजपर्यंत लातूरच्या बाजार समितीमध्ये आंदोलन झाल्यानंतर त्याचे काही परिणाम दिसून येतात असं चित्र नव्हतं.
हो, नाही नाही,
पण आता म्हणजे जे शेतकऱ्याची लुबाडणूक होती आहे ती कमी झाली आहे, प्रशासन जागं झाले, प्रशासन धाडी टाकायला लागले.
हो जा.
ह्याचं काय गणित आहे? तुम्ही निवडणुकीला उभे राहणार म्हणून प्रशासन आता खडबडून जागे झालं की काय झालंय?
नाही नाही, मी तुम्हाला म्हणजे तुम्ही पत्रकार आहेत, तुम्हालाही माहीत आहे की मी माझी सतत शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आंदोलनं सुरू असतात. आणि मी मागं एकदा यांना निवेदन दिलं होतं किंवा तुम्ही आता शेतकऱ्यांची तिथं काय होतं किंवा समजा सौद्यातला भाव निघाला, सौद्यातला भाव निघाल्यानंतर पोटली नावाचा भाव इथं काढला जातोय, दुसरीकडे कुठंच नाही.
बरोबर, अगदी. हम्म.
समजा सौद्यातला भाव 4700 निघाला किंवा कुठं काही निघाला तर त्याच्यापेक्षा 150, 200, 250 रुपयानं पोटलीचा भाव कमी, पण ती काय अधिकृत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. होय.
बरं, त्याच्यानंतर जर समजा 20 कट्टे असतील तर 20 कट्ट्यामागे एक पायली काढून घेतली जाते, एक पायली भर अन्न, मग त्यात परत आणखीन कडती, 1 क्विंटल धान्यामागं एक किलो कडती काढायची.
हम्म. होय. हम्म. हम्म. हम्म.
मातेर पण त्यांनीच त्यांच्याकडून समजा हमाल असतील ते सगळे जनसंगणमताना मातेरं काढून घेतात. मग समजा एका क्विंटलला त्या पोटलीच्या भावाचा 200-250 रुपये फरक, परत पायली, म्हणजे सगळे किती रुपये चालले शेतकऱ्याचे.
बरोबर. हम्म.
बरं, विनाकारण हे अनधिकृत आहे.
हम्म. होय.
या संदर्भात निवेदन दिले, मी 2-3 वेळेस निवेदन दिले, 2-3 वेळेस निवेदन देऊन सुद्धा त्यांना ती भाषा कळत नाही. आणि त्याच्यामुळे मला नाईलाजानं त्या दिवशी सौदा बंद करण्याचं आंदोलन करावं लागलं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर 100% फरक पडलाय असं नाही, परंतु बऱ्यापैकी आता फरक पडलाय. पोटलीचा भाव आता जर आपण समजा या माझं आंदोलन झाल्यापासून बघितलं तर अगोदर जे 200-250चा फरक होता ते 50 रुपयापर्यंत आलाय सौद्यातला भाव, आणि ते तेवढा फरक पडला, म्हणजे लूट कमी केली आहे, लूट बंद झालेली नाही.
बरोबर. हम्म. अजून नाही.
आता मी त्यांना सांगितलं की मी आता नाईलाजानं समजा माझं लोकशाही मार्गाने जर आंदोलन तुम्हाला कळत नसेल तर मनसे स्टाईल आंदोलन करावं लागेल मला, कारण मी लूट पूर्ण जोपर्यंत बंद होत नाही बाजार कमिटीची, शेतकरी अगोदरच परेशान आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
साहेब तुम्हाला खरं सांगतो, 4892 रुपये सोयाबीनचा हमी भाव आहे.
होय.
हमी भावानं जरी सोयाबीनची खरेदी झाली तर एका जर समजा आपण एका एकराचा हिशोब धरला 7 क्विंटलचा, 34,000 7 क्विंटलचे पैसे हमी भावानुसार 34,244 रुपये होतात आणि 32,000 खर्च आहे.
तरी काही उपयोग नाही. हम्म. बरोबर. हम्म.
तर ते हमी भावानंही खरेदी झालं तर सोयाबीन परवडत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यात जर 400-500 200-400 रुपये लूट असेल मग बाजार समिती कशासाठी आहे?
पदरून खर्च द्यायचा.
काँग्रेसच्या ताब्यात आहे ना बाजार समिती.
हम्म.
मग काँग्रेसच्या ताब्यात असलेल्या बाजार समितीवर मग ह्यांचं ते जे काही समजा संचालक मंडळ आहे ते कशासाठी आहे नेमकं? त्या शेतकऱ्यांच्या बाजून आहे का त्या व्यापाऱ्यांच्या बाजून आहे?
बरोबर.
व्यापारी जर समजा धडधडकत सगळ्याला लुटत असतील आणि तुमचे जर गपचीप बसत असेल तर तुम्ही व्यापाऱ्यांच्या बाजून आहेत, हे सिद्ध होत आहे. आणि म्हणून त्याच्या विरोधात मनसेचं आंदोलन पुढच्या काळात सुद्धा, आता मी त्यांना सांगितलं फक्त निवडणुकीपुरता विषय नाही, त्यांना मी सांगितलं की जोपर्यंत लूट बंद होणार नाही मी अतिशय टोकाची भूमिका घेईल. कदाचित मला बाजार समितीचं तोडफोड करावी लागली तर मी ती करेल. माझ्यावर केस अनेक आहेत, एक आणखीन केस झाली तर काही फरक पडत नाही, पण मला टोकाची भूमिका घ्यावी लागेल, पण मी लूट बंद करणार म्हणजे करणार, अशी माझी भूमिका आहे.
आता बघा, तुम्ही एवढं लोकांमध्ये जातायत, आंदोलनं करतायत आणि इथं दोन बलाढ्य मंडळी, दोन म्हणजे एक सिटिंग आमदार, एक विधान परिषदेचे आमदार, अशाच्या विरोधामध्ये तुम्ही निवडणुकीला उभं राहताय. ह्या दोघांकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, तुमच्याकडं नेमकं असं काय आहे, कुठली जिद्द आहे की ज्यातनं तुम्ही या दोघांना तोंड देऊन तुम्ही जो दावा करतात की तिसरा पर्याय म्हणून लोक मला निवडतील, याच्या मागचं गणित सांगा मला.
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मला 100% माहीत आहे की माझ्यापेक्षा 100 नाही 1000 पटीनं त्यांच्याकडे संपत्ती जास्त आहे.
होय.
त्यासोबतच सत्ता भोगणे जे म्हणतात, सत्ता केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता किंवा आमदार, खासदार, मंत्रीपद हे सगळं या लोकांच्या घरी भोगलेलं आहे, यांनी भोगलेलं आहे. आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा ते माझ्यापेक्षा भरपूर पटीनं, 10 पटी म्हणजे भरपूर पटीनं पुढं आहेत ते माझ्या, ह्याची मला खात्री आहे.
होय.
परंतु मला हे माहीत आहे की जर समजा कामाच्या बाबतीत मूल्यमापन केलं गेलं, कामाच्या ह्याच्यावर फक्त आणि फक्त कामाच्या ह्याच्यावर तोलायचं ठरवलं, कामाच्या तराजूत जर बसून तोलायचं ठरवलं तर त्यांच्यापेक्षा 10 पटीनं माझं काम निश्चितपणे जास्त आहे याची मला खात्री आहे. माझं काम सगळ्या जनतेला माहीत आहे. आज मला सांगा, कृषी प्रदर्शन मी राजस्थान ग्राउंडवरती कृषी प्रदर्शन जे घेतलं तशा पद्धतीचं कृषी प्रदर्शन ह्यांनी सत्तेत असताना घेतलंय का?
होय. नाही नाही, कोणीच घेतलं नाही.
गेले वर्षी मी विमा कंपनीला विमा मिळावा म्हणून विमा कंपनीची तोडफोड केली, आंदोलन केलं.
बरोबर.
त्याच्यानंतर मुंबईला जाऊन अंधेरी तिथल्या ऑफिसची तोडफोड केली.
होय.
म्हणजे फक्त तोडफोडच नाही, 2017ला लातूर जिल्ह्यातल्या आत्महत्याग्रस्त जे शेतकरी आहेत त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला 112 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना प्रत्येकी 11,000 रुपयाची मी मदत केली आहे.
होय.
मागे ज्यावेळेस 2014ला दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती, मनसेच्या माध्यमातून शिवलीला आम्ही 4 महिने 500 जनावरं सांभाळले चारा छावणी.
बरोबर.
गेले वर्षी, आता मी या वर्षी माझा वाढदिवस जवळपास सामुदायिक विवाह सोहळा, ज्यांना आई नाही वडील नाही शेतकऱ्यांची मुलं, त्यांच्या सामुदायिक विवाह सोहळा मी पानगाव या ठिकाणी घेऊन ती त्या पद्धतीने त्या लोकांना मदत केली. त्याच्या अगोदर गेल्या वर्षीचा जो माझा वाढदिवस झाला, जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या कुटुंबियांना खत बियाण्याचं मी मोफत वाटप करून माझा वाढदिवस साजरा केला. म्हणजे सतत काही ना काही आंदोलनं माझे शेतकऱ्यांसाठी किंवा मार्गदर्शन शिबिर असतील, शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न असतील, सतत शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, कष्टकऱ्यांसाठी माझे आंदोलनं चालू आहेत. कोरोना काळामध्ये मी जवळपास 5-7 हजार महिलांचा मोर्चा याच्यावरती कलेक्टर ऑफिसवरती नेला. असे आंदोलनं कार्यक्रम आता समजा मागच्या वेळेस दुष्काळी परिस्थिती होती, लातूर जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झाला.
होय.
दुष्काळ जाहीर झाल्यानंतर रेणापूर तालुका फक्त दुष्काळ जाहीर झाला होता.
होय.
त्या तालुक्यातल्या पानगाव गावामध्ये पाणी नव्हतं. तर मी 4 महिने विकत पाणी घेऊन दररोज 8-9 टँकर पानगाव आणि बाजूचं मुसळेवाडी गावात मी म्हणजे पाणी पुरवठा केलाय. दररोज 7-8 टँकर विकत पाणी घेऊन म्हणतोय मी.
अरे बाप.
मग यांनी का केलं नाही? तर मला असं वाटतं की मी जे कामं केलेत, माझ्याकडं कामाची पावती आहे आणि लोक यावेळेस यांनी जे आतापर्यंत काहीच केलेलं नाही या गोष्टीला वैतागलेले आहेत. कामाच्या जीवावर जर लोकांनी मूल्यमापन करावं आणि जर केलं तर 100% ह्यांच्या कित्येक पटीनं काम माझं जास्त आहे आणि ते मी सत्तेत नसताना मी काम केलेलं आहे. तर त्याच्यामुळे त्या जीवावरती लोक मला स्वीकारतील असा मला आत्मविश्वास आहे.
धन्यवाद. आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.